वसूआत्याने नंदिनीला सांगितलं नाक घासून रम्याची माफी मागायला, तर नंदिनीने रम्याची माफी मागण्यासाठी साफ दिला नकार. तर पार्थने केली काव्यासमोर नंदिनीच्या मतांची स्तुती. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येत्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंदिनी ही रम्याची माफी मागण्यासाठी साफ नकार देते, तर रम्या हा काव्याचा फोन चेक करत असताना नंदिनी बघते आणि त्याच्यामुळे दोघींमध्ये भांडणं होतात. रम्या म्हणते की हो केला मी काव्याचा मोबाईल चेक, काव्याचं कुठं बाहेर लफडं आहे का हे बघण्यासाठी, तुमच्या आईवडिलांचे संस्कार बघण्यासाठी. आता हे ऐकल्यावरती हे सगळं नंदिनीला अजिबात सहन होत नाही की तिच्या आईवडिलांबद्दल आणि तिच्या बहिणीच्या चारित्र्याबद्दल असं बोललं जात आहे. म्हणून नंदिनी ही रागाने रम्याच्या जोरात थोबाडीत ठेवून देते आणि याचाच राग म्हणून वसू आत्या आता रम्याला घेऊन घर सोडून निघून जायला लागतात. मग विक्रम आणि मालिनी ह्या त्यांची खूप समजूत काढतात आणि त्यांना थांबण्यासाठी सांगतात, पण वसू आत्या या काही थांबायला तयार होत नाही. तेव्हा विक्रम त्यांना म्हणतात की मी असं काय करू की ज्याच्यामुळे तू हे घर सोडून जाणार नाहीस. तेव्हा वसू आत्या विक्रमला सांगतात की नंदिनीने रम्याच्या कानाखाली मारून तिचा अपमान केला आहे, त्यामुळे तिने तिची नाक घासून माफी मागायला हवी आहे. आता हे सगळं ऐकून सगळेजण शॉक झालेले असतात, पण नंदिनी ही सगळ्यांना स्पष्टपणे सांगते. ती वसू आत्यांना म्हणते, तुम्ही म्हणालात बाबांना मी तुमची माफी मागितली पाहिजे, पण मी रम्याची माफी मागणार नाही. आता नंदिनी ही रम्याची साफपणे माफी मागण्यासाठी नकार देते. आता वसू आत्या घर सोडून जातील का नाही हे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. तर आता दुसरीकडे काव्या पार्थला सांगत असते, तुम्हाला माझी ताई जे काही वागली ते तुम्हाला चुकीचं वाटत असेल, कल्चरल शॉक बसला असेल, पण आता जे काही माझं ताई वागली आहे ना, तेव्हा पार्थ काव्याचं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच म्हणतो, बरोबर वागली आहे ती. पार्थने असं बोलल्याच्या नंतर काव्या पण पार्थकडे पाहतच राहते, कारण तिला विश्वासच बसत नाही. नंदिनीने सगळ्यांच्या समोर रम्याला कानाखाली मारलेली असते, तरीसुद्धा पार्थ त्यांच्यासोबत आहे. तर दुसरीकडे दाखवतात नंदिनी ही जीवाला सांगत असते की एक वेळ माझं नुकसान करणाऱ्याला मी माफ करू शकते, पण माझा विश्वासघात करणाऱ्याला मी कधीच माफ करू शकत नाही. नंदिनीच्या अशा बोलण्यामुळे जीवा हा चांगलाच घाबरतो, कारण काव्या आणि जीवा हे दोघेही सगळ्यांपासून त्यांचं प्रेम आहे हे लपवत असतात आणि हा खूपच मोठा विश्वासघात असतो. त्याच्यामुळे आता जीवाला खूपच टेन्शन आलेलं असतं की सगळ्यांना जेव्हा हे कळेल तेव्हा काय होईल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.